सुप्रभात आणि नमस्कार. भाव शेखर, बायबॅक की बोनस? बायबॅक की बोनस असं घ्यायचं कारण म्हणजे अगदी अलीकडच्या काळामध्ये भावशेखरमध्ये कोणत्या कंपन्या बायबॅक घेऊ शकतील, कोणाची मीटिंग होती असा पण एक व्हिडिओ केलाय आणि त्याच्यानंतर बोनस शेअर्स देणाऱ्या कंपन्या किंवा त्यांचा इतिहास असा एक व्हिडिओ केलाय. आणि तसाही हा विषय मी दर महिन्याला जी काही paid investment online training sessions घेतो त्याच्यामध्ये एका चर्चेला आला होता. हे दोन्ही व्हिडिओ किंवा एकंदरीतच माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये वारंवार अलीकडच्या काळामध्ये विशेषतः गेल्या आठ दहा दिवसामध्ये विचारला गेलेला प्रश्न की सर, काही कंपन्या बायबॅक ही करतायत, काही आपल्या स्वतःच्या शेअर्सचं आणि काही कंपन्या बोनस शेअर्सही देतील अशी चर्चा आहे. बरं, दोन्हीकडे नामांकित कंपन्यांचा समावेश आहे. मग कोणती कंपनी चांगली? जी कंपनी बायबॅक ऑफ शेअर्स करते ती कंपनी चांगली की जी कंपनी बोनस शेअर्स देते ती कंपनी चांगली? प्रश्न गमतीचा आणि इंटरेस्टिंग आहे. खरं सांगायचं म्हणजे पंधरा वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मावेल असा हा विषय नाही, याला अनेक नानाविध पैलू आहेत आणि हे नानाविध पैलू त्याच्या त्या वेळेला फक्त लागू पडतात. म्हणजे त्याच कंपनीच्या वेळेला एखाद्या वेळेला ती बायबॅक करते म्हणून चांगली असेल, तीच कंपनी कालांतराने बोनस देते म्हणून चांगली असेल, कालांतराने हे दोन्ही केलं तरी ती वाईट असेल. याच अर्थातच एकाच वेळेला कोणतीही company buyback of shares आणि बोनस शेअर्स करणार नाही हे अत्यंत उघड आहे. शेवटी असं असतं की हे गणित त्या त्या कंपनीवरती अवलंबून आहे. ती कंपनी नेमकी कोणत्या औद्योगिक क्षेत्रामध्ये आहे याच्यावरती ते अवलंबून आहे. आणि त्याही पेक्षा बायबॅक ऑफ शेअर्स करताना कंपनीनं सांगितलेली कारणं आणि प्रत्यक्षात असलेली कारणं याच्यामध्येही तफावत असू शकते. आणि बोनस शेअर सांगताना कंपनीच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली माहिती आणि प्रत्यक्षात असलेली वस्तुस्थिती याच्यामध्येही फरक असू शकतो. म्हणजे एक दिसायला या दोन वेगवेगळ्या घटना दिसल्या आणि त्या प्रत्येक घटनेचे जरी दोन कंगोरे असले तरी या चाराच्याही आधेमध्ये असणारी ही एक वेगळी परिस्थिती असू शकते. त्यामुळे खरं सांगायचं म्हणजे बायबॅक ऑफ शेअर्स करते हे कंपनी चांगली की बोनस शेअर्स देते ही कंपनी चांगली, हे कंपनी सापेक्ष, काल सापेक्ष, व्यक्ती सापेक्ष आणि आपल्या अपेक्षा सापेक्ष असं उत्तर आहे. आपण दोन तीन याची उदाहरणं पाहू आणि मग हा व्हिडिओ पूर्ण करू. एक गोष्ट लक्षात घ्या की साधारणपणे गुंतवणूक शास्त्राच्या इतिहासामध्ये असं समजलं जातं की जी कंपनी एका विशिष्ट पातळीवरती आपल्या उत्पन्नाच्या दृष्टिकोनातनं स्थिरावलेली आहे तिला स्वतःच्या उत्प उत्पादनांपासनं नियमितपणानं आणि वाढीव स्वरूपामध्ये सातत्यानं उत्पन्न मिळेल याची खात्री आहे आणि त्यामुळे या दरवेळच्या रेव्हेन्यू स्वरूपाच्या उत्पन्नातनं आपले रेव्हेन्यू आणि कॅपिटल म्हणजे महसुली आणि भांडवली असे आत्ताच्या व्यवस्थेचे आणि नंतरच्या काळातल्या विस्तारित स्वरूपाचे खर्च भागवता येतील अशी जिथं खात्री आहे अशी कंपनी बायबॅक ऑफ शेअर्स करते असं समजलं जातं. याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की टी सी एस ही कंपनी या बाबतीत एक अत्यंत उत्कृष्ट उदाहरण ठरते. टी सी एस या कंपनीनं गेली आठ ते नऊ वर्ष दरवर्षी सातत्यानं बायबॅक ऑफ शेअर्स केलंय आणि मी म्हणतो तसं की आपल्या नियमित उत्पन्नातनं आपली भांडवली गरज भागवू शकेल असं हे उदाहरण आहे. कारण जसं टी सी एस न गेली नऊ ते दहा वर्ष सातत्याने दरवर्षी एकदा बायबॅक ऑफ शेअर्स केलाय, तसं टी सी एस नी गेली पंचवीस ते सव्वीस तिमाही दरवेळेला सातत्यानं आपल्याला इंटेरिम डिव्हिडंड दिलाय, दोनदा स्पेशल डिव्हिडंड दिलाय आणि इतकं करून ती कंपनी दरवर्षी त्यांचे वर्षाअखेरीचे आर्थिक निकाल जाहीर करत असताना आपल्याला डिव्हिडंड दिलाय. नुसतं डिव्हिडंड दिलाय असं नाही, तर गेली सव्वीस पंचवीस तिमाही आपल्याला देताना त्या इंटेरिम डिव्हिडंडची सुरुवात एका तिमाहीला सात रुपये अशी झाली. काही तिमाही सातत्यानं सात रुपये दिल्यानंतर या इंटेरिम डिव्हिडंडचं प्रमाण सातचं आठ रुपये झालं. काही काळाने आठ रुपये इंटेरिम डिव्हिडंडचं प्रमाण नऊ रुपये झालं आणि आत्ता अलीकडे संपलेल्या तिमाहीमध्ये यांनी दहा रुपये डिव्हिडंड दिला. आणि आपल्या भावशेखरच्या अनेक भागांमध्ये, माझ्या भाषणांमध्ये, माझ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये मी म्हणतो तसं की इंटेरिम किंवा फायनल डिव्हिडंड देणं ही बुक एंट्री नाही. प्रत्यक्षात कंपनीच्या बँक खात्यातनं तुमच्या माझ्या किंवा भागधारकाच्या बँक खात्यात ते पैसे जमा होत असतात. मग अशी कंपनी जेव्हा बायबॅक करत असते त्यावेळेला त्या कंपनीच्या बायबॅक ऑफरमध्ये आपण शेअर्स द्यायचे की नाही हा तर एक वेगळाच विषय आहे. कारण टी सी एसचा आजपर्यंतचा इतिहास असा आहे की ती कंपनी जेव्हा बायबॅक ऑफ शेअर्स जाहीर करते ती ज्या दरानं हे शेअर्स स्वतःचे विकत घेईल, ज्याला आपण बायबॅक ऑफ शेअर्स असं म्हणतो, तो दर ती घोषणा करताना त्या कंपनीच्या ज्या भावानं त्यांच्या शेअर्सची बाजारात उलाढाल होत असते त्याच्यापेक्षा वरच्या पातळीवरती असतो. त्यामुळे दिसायला आपल्याला एक भागधारक म्हणून असं वाटतं की अरे मला आत्ता मिळतोय त्याच्यापेक्षा जास्त पैशांनी मिळतोय. पण मी बरेच वेळा म्हणतो की जेव्हा T C S buyback of shares करत असेल तेव्हा तुमच्याजवळ कितीही शेअर्स असले तरी बाप जन्मात हा शेअर बायबॅक ऑफ शेअर्सला देऊ नये. याचं कारण असं की त्यावेळेला आजपर्यंतचा टी सी एसचा इतिहास असा आहे की जो लक्षात घ्यावा लागतो की ज्या दरानं T C S buyback of shares करत असते त्या भावाच्या जवळपास जाणारा, बहुतांश वेळेला त्याच्यापेक्षा वरच्या पातळीवर टी सी एसच्या बायबॅक ऑफर्सची संकल्पना ही जास्त दरानं उलाढाल होत असते. मग असं जर आहे तर कंपनीला शेअर्स बायबॅकमध्ये देण्यापेक्षा जर मला विकायचाच असेल तर तो खुल्या बाजारात मिळाला तर तो मला ताबडतोबीनं मिळतो. ज्या दिवशी बायबॅकची मुदत संपते त्यावेळेला ते एक किंवा दोन दिवस टी सी एसचा शेअर बायबॅकच्या खालच्या पातळीवरती येतो, पण नंतरच्या लगेचच्या काळामध्ये स्थिर काळामध्ये स्थिर स्वरूपामध्ये बायबॅकपेक्षा जास्त दराने त्याची उलाढाल होते. म्हणजे मी गमतीने म्हणतो की टी सी एस ज्या ज्या वेळेला बायबॅक ऑफ शेअर्स जाहीर करते त्याचा गेल्या काही वर्षांचा इतिहास असा आहे की जर बायबॅकमध्ये तुम्हाला मुळात असतील ते शेअर देऊ नाहीत, द्यायचे असले तर ते कंपनीला देण्यापेक्षा टी सी एसच्या बायबॅकची तारीख संपत येण्याचा जवळ असतो तेव्हा ते विकावेत. जेवढे शेअर विकलेत तेवढे बायबॅकची तारीख उलटून गेल्यानंतर एक ते दोन दिवस टी सी एसचा शेअर त्याच्या खालच्या भावावर येतो तेव्हा ते खरेदी करावेत आणि मग पुढच्या भांडवल वृद्धीचा विचार करावा. पण त्याच टाटा समूहाच्या टाटा कन्झ्युमरनं आत्ता आपल्याला बायबॅक ऑफ शेअर्सची ऑफर दिली होती. त्यामुळे बायबॅक चांगलं की बोनस चांगलं म्हणताना बायबॅक किती प्रमाणात ती कंपनी करते याचा विचार करावा लागेल. सव्वीस शेअर मागे एक शेअरचं बायबॅक असं जेव्हा टाटा कन्झ्युमर म्हणते त्यावेळेला त्या लॉटमध्ये आपण बसत नसतो. म्हणजे म्हटलं तर कंपनी असा सिग्नल देते की मला मोठं मार्केट मिळतंय, पण त्याच वेळेला असलेलं भांडवल इंटॅक्ट ठेवण्याचा विचार आहे. याचा अर्थ टाटा कन्झ्युमर ही कंपनी ज्या क्षेत्रामध्ये आहे ते टी सी एस पेक्षा वेगळं आहे. सॉफ्टवेअर कंपनीला मिळणारं नियमित उत्पन्न आणि एफ एम सी जी सेक्टरमधलं नियमित उत्पन्न याच्यामध्ये फरक आहे. टी सी एस आपल्याला एखादी कंपनी ताब्यात घेण्यासाठी स्वतःच्या पैशातनं देऊ शकते, तितकी तीव्र त्याच्यापेक्षा तीव्रतम स्पर्धा कन्झ्युमर इंडस्ट्रीमध्ये आहे. टाटा कन्झ्युमरनं टाटा समूहातल्याच इतर उद्योग किती आपल्यात सामावून घेतले आणि टाटा कन्झ्युमरनं इतर कंपन्यांच्या किती कंपन्या ताब्यात घेतल्या याचा विचार करू. रिलायन्स सारखा समूह एक F M C G company ताब्यात घेईल याची चर्चा झाली, प्रत्यक्षात झालं नाही तोपर्यंत फारशी न चर्चा करता टाटा कन्झ्युमरनं गणित घेतलं. पण त्यातनं टाटा कन्झ्युमरनं एक दुसरा संकेत बाजाराला दिला की एक गोष्ट लक्षात घ्या की टाटा समूह हा असा समूह आहे की व्यवसाय करताना ते व्यावसायिक मूल्याचा विचार करतात. ज्या कंपनी योग्य भावानी मिळाली तरच घेतात, ते नसतील घेणार तर ते वेळच्या वेळी त्या कंपनीला आणि संपूर्ण बाजाराला सांगतात की आम्ही हा व्यवहार करत नाही. म्हणजे स्वतःच्या टर्मवरती मी बायबॅक करू शकतो हे जसं कंपनी सांगते तसं टाटा कन्झ्युमर मी स्वतःच्या हिमतीवरती माझ्या टर्म्स अँड कंडिशन्सवरती माझ्या व्यवसायाचा विस्तार करेन आणि मग तेवढ्याकरता हे सकारात्मक वातावरणातलं पाऊल म्हणून उचलते का याचा विचार करू. टाटा सन्स किंवा टाटा कन्झ्युमर्स किंवा टी सी एस याच्या बरोबरीने इतरही कंपन्यांच्या बायबॅकचा विचार आपण त्या व्हिडिओमध्ये केलाय. काही काही कंपन्यांच्या मध्ये एकापेक्षा जास्त उद्योग असतात, ते उद्योग एकाच दिशेनं जाणारे असतात अशातला भाग नाही. काही भांडवल प्रधान असतील, काही महसूल प्रधान असतील, काही कन्झ्युमर्स मधले असतील, काही स्टील मधले असतील, काही इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये असतील, काही धातूंमध्ये असतील. त्यामुळे ती कंप एखादा समूह असा असतो की जो बायबॅककडे सतत आपल्या कंपन्या आपल्या समूहातल्या कंपन्यांच्या स्ट्रक्चरिंग आणि रिस्ट्रक्चरिंगचा विचार करत असतो. अशा कंपन्यांच्या बायबॅकमध्ये शेअर्स जरूर द्यावेत, कारण त्याच्या भावानं नंतर ते शेअर्स बाजारात पुढचा बराच काळ न मिळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बायबॅक चांगलं की बोनस चांगलं असा विचार करत असताना कोणती कंपनी देते, कोणत्या काळाने देते आणि कोणत्या भावानी ते स्वतःचे शेअर्स बाजारात विकत घेते आणि याबाबतचा कंपनीचा आधीचा इतिहास काय आहे या घटकांचा विचार करावा लागतो. बोनस शेअर्सची गणितं काहीशी याच प्रमाणावरती आहेत. शेवटी तुमच्या कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये अथोराइज्ड कॅपिटल किती आहे याला महत्व नसतं अशातला भाग नाही, परंतु त्याही पेक्षा जास्त तुमच्या कंपनीचं पेड अप कॅपिटल किती आहे याचा विचार करावा लागतो. तुम्ही बोनस शेअर्स देता तेव्हा कंपनी म्हणून तुमच्या बॅलन्स शीट मधलं पेड अप कॅपिटल आपण वाढवत असतो. बायबॅक ऑफ शेअर्सचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा कंपनी म्हणून आपल्या कंपनीतलं बॅलन्स शीट मधलं कॅपिट पेड अप कॅपिटल आपण कमी करत असतो. पेड अप कॅपिटल कमी करण्याची काही वेगवेगळी कारणं असू शकतात. दरवेळेला ती सकारात्मक असतीलच असं नाही, पण दरवेळेला ती नकारात्मक असतील असंही नाही. जर ती कंपनी बायबॅक ऑफ शेअर्स अशासाठी करत असेल की हळूहळू काही काळामध्ये त्या कंपनीचा बिझनेस श्रिंक होत जातोय, कमी होत जातोय आणि कंपनी ज्या स्थितीमध्ये आहे त्याच्यामध्ये त्या त्या क्षेत्रातली नवीन आव्हानं पेलण्यापेक्षा हळूहळू ज्याला आपण ग्रेसफुल एक्झिट म्हणतो अशा पद्धतीनं कंपनी विचार करते का याचा विचार करू. इथं नावनिशीवर उल्लेख करणं योग्य होणार नाही, पण करोना जाहीर झाल्या झाल्या एका I T sector मधल्या कंपनीनं ज्याची उलाढाल फार चांगल्या पद्धतीनं होत होती त्या कंपनीनं एका शेअरवरती सत्तावीस रुपये डिव्हिडंड दिला आणि करोनाच्या नंतरच्या लगेचच्या काळामध्ये ती अद्वितीय घटना होती. पण नंतर त्या कंपनीनंच स्वतःहून जाहीर केलं की हा खरं सांगायचं म्हणजे पार्टिंग गिफ्ट आहे, आम्ही आमच्या कंपनीचा व्यवसाय बंद करतोय, कारण करोना नंतरच्या काळामध्ये आम्हाला बाहेरनं मिळणारे उद्योग किंवा कॉन्ट्रॅक्ट हे कमी होत आहेत आणि अशा वेळेला आमच्या हातात असलेली कॅश ही नवीन बिझनेसचं एक्सपान्शन करण्यापेक्षा तुम्हाला डिव्हिडंड म्हणून देऊन आम्ही खालती येतोय. अशा वेळेला दीडशे रुपयानं त्या शेअर्सची जी उलाढाल होत होती ती या घोषणेनंतर नऊ रुपयावरती आली आणि नंतर हळूहळू ती बंदच होत गेली. मग असा इतिहास असलेल्या कंपनीच्या बायबॅककडे जरा साशंकतेनं किंवा पिंच ऑफ सॉल्ट यातनंच पाहावं लागतं. बोनसचं मात्र तसं नसतं.
त्यामुळे एक तत्व म्हणून जर विचार करायचा झाला तर बायबॅक ऑफ शेअर्स पेक्षा कुठचीही जी कंपनी बोनस शेअर्स देते ही केव्हाही चांगली. पण शेवटी त्या त्या क्षेत्राची गणित असतात. मी म्हटलं तसं जर एखादी कंपनी बोनस देत असेल पण ते क्षेत्र भांडवल प्रधान नसेल, स्टील क्षेत्र भांडवल प्रधान असतं, इन्फ्रास्ट्रक्चर भांडवल प्रधान असतं, पण सर्व्हिसेस सेक्टर त्या प्रमाणामध्ये नसतं. इन्फ्रास्ट्रक्चर भांडवल प्रधान असतं पण टोल गोळा करणारी कंपनी हे भांडवल प्रधान नसतं. आणि त्यामुळे तुमच्या लक्षात असेल की अगदी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा जे हायवेज बांधतात, जे टोलवेज बांधतात, जे मेट्रो ट्रेन्स बांधतात, ते स्वतःच्या दोन कंपन्यांचा विचार करतात. एका कंपनीच्या माध्यमातून रस्त्यांची निर्मिती केली जाते आणि दुसऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही टोल गोळा करण्याची प्रक्रिया होते. मग त्या टोल गोळा करणारी कंपनी बोनस देते का रस्ते बांधणारी कंपनी बोनस देते? टोल गोळा करणारी कंपनी बायबॅक ऑफ शेअर्स घेते की टोल गोळा करणारी कंप रस्ते बांधणारी कंपनी बायबॅक करते, याच्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे संकल्पना म्हणून बायबॅक की बोनस असा विचार करायचा असेल तर बोनस शेअर देणारी कंपनी चांगली. परंतु तरी सुद्धा हे तत्व झालं. पण तत्व आणि व्यवहार याच्यामध्ये जो फरक असतो त्याच्यामध्ये ही प्रसंग सापेक्षता, ही क्षेत्र सापेक्षता, माझ्या गुंतवणुकीचा कालावधी याची गणित असतात. याचं कारण असतं की एखादी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी त्याच कंपन्या ठेवते, एक प्रोजेक्ट पुरा केला की दुसरीकडे जाते. परंतु रिअल इस्टेटमध्ये ज्या पद्धतीनं व्यवहार होतात तुमच्या असं लक्षात येईल की दिसायला वरचं ब्रँड नेम एक दिसतं, पण प्रत्येक क्षेत्र ठिकाणच्या हाऊसिंग प्रोजेक्ट करता त्यांच्या छोट्या छोट्या कंपन्या असतात. त्या टॅक्सेशनच्या दृष्टीने, प्रॉफिट डिस्ट्रीब्युशनच्या दृष्टीने, काही स्थानिक घटकांच्या दृष्टीने महत्वाचं असतं. त्यात गैरकायदेशीर काही नाही, बेकायदेशीर काहीही नाही, गैरकानूनी काहीही नाही. पण त्यातनं आपल्याला जोपर्यंत याची गणित लक्षात येत नाहीत, हा एका मोठ्या लिस्टेड कंपनीच्या अंतर्गतच शंभर टक्के सबसिडियरी सारख्या या कंपन्या असतील किंवा मेजर कंट्रोलिंग स्टेक सारख्या या कंपन्या असतील तर गोष्ट वेगळी असते. पण एक तत्व म्हणून बायबॅक की बोनस, तर याच्यामध्ये बोनस शेअर देणारी कंपनी तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदाराला जास्त फायद्याची ठरते. पण हे उत्तरही निरपेक्ष नाही, हे सापेक्ष आहे. मी किती काळ गुंतवायला तयार आहे, कारण शेवटी बोनस शेअर दरवर्षी कंपनी देणार नाही, बायबॅक ऑफ शेअर्सही दरवर्षी कंपनी देणार नाही. ह्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या तर त्या त्या उदाहरणानुसार विचार केला पाहिजे. हे केवळ माझ्या ट्रेनिंगला या असं सांगण्यासाठी नसतं, परंतु तत्व म्हणून हे लक्षात ठेवावं लागतं. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय बायबॅक की बोनस. मनपूर्वक धन्यवाद. भाव शेखर.